नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी तुमच्यासाठी महाराष्ट्रातील स्टेट बोर्डच्या पुस्तकांचा अभ्यास घेऊन आलो आहे, ज्यातील आपण पहिलं विषय जो घेत आहे तो विज्ञान हा विषय आहे, सामान्य विज्ञान. त्यातील आपण इयत्ता 6वीतील प्रकरणं अभ्यासत आहे. या अगोदर आपण अस्थि व अस्थि संस्था याबद्दल आपण माहिती घेतली आहे. या पाठामध्ये आपण गती व गतीचे प्रकार याबद्दल माहिती घेणार आहे. मुलांनो, चला तर बघूया गती व गतीचे प्रकार काय असतात. मुलांनो, या चित्रामध्ये तुम्हाला दिसत असेल एक मुलगा जो आहे तो फुटबॉल खेळताना दिसतोय. पायाने आपण लात मारल्यानंतर फुटबॉल एका दिशेने वरती जातो किंवा तो एक फ्लोने इकडे तिकडे एक पळत असतो किंवा आपण डायरेक्शन देत असतो. दुसऱ्या चित्रामध्ये आपल्याला दिसतंय की भोवरा फिरताना दिसतोय, म्हणजे त्यालासुद्धा काहीतरी गती आहे. आपण रोजच क्रिकेट खेळत असतो, बॉल आपल्या हातात नेहमी असतो. बॉल वरती फेकल्यानंतर काही वेळानंतर परत तो खाली येतो किंवा इकडे तिकडे आपण फेकत असतो. त्यानंतर एक चौथं चित्र आहे विमानाचं. विमान आपण खालून बघितल्यानंतर ते एका गतीने जातं, त्याची काहीतरी गती असते. पाचवं जे चित्र आहे, पाचव्या चित्रामध्ये एक माणूस आहे, तो मडके बनवताना दिसतोय, त्याच्या आकाची सुद्धा काहीतरी गती आहे. म्हणजे गती किती इम्पॉर्टंट आहे ते आपण या पाठामध्ये अभ्यासणार आहोत. चला तर मग बघूया गती, त्याची डेफिनेशन वगैरे याच्यामध्ये असेल. गती, बसची वाट आपण पाहत बस थांबल्यानंतर इतर वाहने आपल्याला गतिमान स्थितीत पळताना दिसतात. आपण एखाद्या बस स्टँडवर उभे आहे, त्यानंतर आपण एका ठिकाणी उभे असल्यानंतर बाकीच्या वाहनांची जी गतिमान स्थिती आहे, आपल्याला त्या ज्या गाड्या असतात त्या पळताना दिसतात. तुम्ही गतिमान असताना स्थिर वस्तू गतिमान झाल्याचे आपल्याला भास होते. उदाहरणार्थ, रेल्वेतून प्रवास करताना मागे जी पळणारी झाडे, आपण एखाद्या रेल्वेत बसलो किंवा बसमध्ये बसल्यानंतर आपल्याला झाडे पळल्यासारखे दिसतात. ते प्रत्यक्षामध्ये जी झाडं आहेत ती एका ठिकाणी स्तब्ध असतात, परंतु आपल्याला ती पळताना दिसतात, बरोबर की नाही? निरीक्षण करणाऱ्याला एखादी वस्तू सतत जागा बदलत असताना दिसते तर ती वस्तू गतिमान आहे असे म्हणतात. वस्तूचे विस्थापन म्हणजे स्थान बदलणे होय. गतिमान वस्तूचे सतत विस्थापन होत असते, म्हणजे जी गतिमान वस्तू आहे त्याचं सतत विस्थापन होते. विस्थापन म्हणजे काय, तर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणे, म्हणजे जागा चेंज होणं होय. सरळ सरळ भाषेत म्हटलं तर जागा चेंज होणं. वस्तूचे ठराविक वेळेत एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी होत असलेले विस्थापन याला वस्तूची गती असे म्हणतात. महत्त्वाचं आहे, वस्तूची ठराविक वेळेत एका ठिकाणापासून दुसऱ्या ठिकाणी होत असलेले विस्थापन याला वस्तूची गती असे म्हणतात. आता गतीचे प्रकार कोणते कोणते?
रेषीय गती. ओके. रेल्वे गाडी व रस्त्यावरून येणारी जाणारी गतिमान वाहने ही एका सरळ रेषेत अथवा एका दिशेने येत असतात. यावरून एकाच रेषेत वस्तूचे विस्थापन होत असेल तर त्या वस्तूची गती रेषीय गती आहे असे आपण म्हणतो. आता रेल्वे गाड्या असतील किंवा एखादी गाडी असेल ती आपल्याला बहुतेक वेळा एका सरळ लाईनमध्ये येताना दिसते. जर ती सरळ लाईनमध्ये येत असेल तर त्या गतीला आपण रेषीय गती असे म्हणतो. ठीक आहे. तुलना करा. संचलन करणाऱ्या सैनिकांची गती आणि घसरगुंडीवरून घसरणाऱ्या मुलीची गती याची तुलना करायला सांगितली. चला तर बघूया मग. संचलन करणाऱ्या प्रत्येक सैनिकाची गती सतत एकसारखी असते, त्यात थोडाही फरक दिसत नाही. परंतु घसरगुंडीवरून घसरणाऱ्या मुलीची गती मात्र एकसारखी दिसून येत नाही. मुलगी घसरगुंडीवरून वेगाने खाली येते कारण तिची गती ही सतत वाढत असते. ही मुलगी जी आहे इथून आपण खाली आल्यानंतर तिची जी गतीची वाढ आहे ती सतत वेगाने होत असते. तसंच सैनिकांच्या संचलनाची गती ही रेषीय एक समान गती आहे. म्हणजे ते एक तुम्ही बघितलं असेल सैनिकांच्या परेडमध्ये ते एका दिशेने चाललेले असतात किंवा त्यांच्या जे पायांचं पावलं असतात ते एका लाईनमध्ये असतात. त्यांना रेषीय एक समान गती असे म्हणतात कारण गतीमध्ये कोणत्याही प्रकारचा बदल दिसून येत नाही. त्यांची जी गती आणि त्यांची जी पावलं असतात ती एक समान असतात, बरोबर की नाही? तसंच घसरगुंडीवरून घसरणाऱ्या मुलीची गती रेषीय असमान गती आहे. तिचा जो वेग आहे तो असमान आहे, त्यामुळे तिची जी गतीला आपण त्यांना म्हणतो रेषीय असमान गती. असे रेषीय गतीचे दोन प्रमुख प्रकार आहेत. एक तर रेषीय एक समान गती, दुसरा जो प्रकार आहे तो रेषीय असमान गती. दोन एक्झाम्पल लक्षात ठेवायचे, एक म्हणजे सैनिकांची परेड आणि दुसरं म्हणजे घसरगुंडीवर घसरणारी मुलगी. आतापर्यंत आपण काय बघितलं? गती, गतीची डेफिनेशन, गतीचे प्रकार कोणते, तर रेषीय गती. रेषीय गतीचे दोन प्रकार, एक रेषीय समान गती आणि दुसरा रेषीय असमान गती. ओके. इथे तिसरं जे एक्झाम्पल आहे इथं पिस्तूल दाखवलेली ते सुद्धा रेषीय एक समान गतीचंच म्हणता येईल आपल्याला. इथं त्यांच्यामधील फरक दिला आहे, रेषीय एक समान गती आणि रेषीय असमान गती. एकक कालावधीत एका सरळ रेषेत जाणाऱ्या वस्तूने पार केलेले अंतर जेव्हा सतत सारखे असते, तेव्हा त्या गतीला रेषीय एक समान गती असे म्हणतात. तर दुसरं रेषीय असमान गती, एकक कालावधीत एका सरळ रेषेत जाणाऱ्या वस्तूने पार केलेले अंतर जेव्हा सतत बदलत असतं, म्हणजे जेव्हा सतत बदलत असतं तेव्हा त्या गतीस रेषीय असमान गती असं म्हणतात. याचं उदाहरण तुम्हाला सांगितलंच, सैनिकांची परेड. याचं उदाहरण म्हणजे घसरगुंडीवरून घसरणारी मुलगी. ठीक आहे.
दुसरा जो प्रकार आहे नैकरेषीय गती. एका सरळ रेषेत न जाणाऱ्या वस्तूच्या गतीस नैकरेषीय गती म्हणतात. या गतीचे खालील प्रकार आहेत. म्हणजे आत्तापर्यंत आपण बघितलं की एका समान रेषेत जाणाऱ्या गतीला आपण एक समान गती असं म्हणतो. तसं आता इथं जो आहे तो नैकरेषीय गती, म्हणजे एका सरळ रेषेत न जाणाऱ्या गतीला आपण नैकरेषीय गती म्हणतो. तुम्ही जेव्हा आता इथं एक्झाम्पल दिलेलं आहे, तुम्ही जेव्हा झोपाळ्यावर झोका घेतात तेव्हा झोपाळ्याची हालचाल कशी होते? झोपाळा नेहमी एका टोकाकडून दुसऱ्या टोकाकडे जातो, बरोबर की नाही? त्याला एका फेरीसाठी साधारणपणे सारखाच वेळ लागतो. झोपाळ्याच्या या हेलकाव्याला आंदोलित गती म्हणतात. इथून हे रोटेशन स्टार्ट होतं तर इथपर्यंत जातं, त्याच्यानंतर परत ते येतं. ह्या गतीलाच आंदोलित गती असं म्हणतात. त्याचप्रमाणे घड्याळाचा फिरणारा लंबक, तुम्ही घड्याळ फिरताना बघितलं असेल. त्याच्यानंतर पक्ष्यांच्या पंखांची हालचाल नेहमी एका कॉन्स्टंट याच्याने ते आंदोलित करत असतात. शिवणयंत्र चालू असताना सुईची जी हालचाल होते ती पण तुम्ही बघितली असेल. ढोल किंवा तबल्यांचा कंप पावणारा पडदा ही देखील आंदोलित गतीची उदाहरणे आहेत. आंदोलित गती समजली मुलांना? आंदोलनामुळे प्राप्त होणाऱ्या गतीला आंदोलित गती असे म्हणतात. घड्याळाचे काटे वर्तुळाकार फिरतात. त्याचप्रमाणे पंखा, आकाश पाळणा, मेरीगो राऊंड वर्तुळाकार मार्गाने त्यांची एक फेरी पूर्ण करतात. यांसारखी अनेक उदाहरणे आपण दैनंदिन जीवनात पाहतो ज्यामध्ये वर्तुळाकार गती दिसून येते. घड्याळाचे काटे हे रोटेशनने फिरत असतात, गोल राऊंड फिरतात. त्याचप्रमाणे जो आपण पाळणा असतो, आपण यात्रेत गेल्यानंतर उंचसा पाळणा दिसतो, तो सुद्धा एक गोल राऊंडने फिरतो. त्यानंतर मेरीगो राऊंड तुम्हाला या चित्रामध्ये दिसेल, हे मेरीगो राऊंड आहे, तर ते सुद्धा एक गोल रोटेशनने फिरताना दिसते, बरोबर की नाही? त्यालाच वर्तुळाकार गती असे म्हणतात. तुम्हाला वर्तुळाकार गतीची आणखी काही उदाहरणे सांगता येतील का? ती कोणती? मला नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. आंदोलित गती आणि वर्तुळाकार गतीच्या उदाहरणावरून आपल्याला असे लक्षात येते की काही वस्तू या ठराविक कालावधीत एक फेरी किंवा एक आंदोलन पूर्ण करतात, बरोबर की नाही? एका पिरियडमध्ये ते आंदोलन पूर्ण करत असतात, बरोबर की नाही? इथून पाळणा सुरू झाला की ते एका रोटेशनने परत एकाच ठिकाणी येतात. तसंच झोपाळ्यामध्ये सुद्धा एका ठिकाणी स्टार्ट झाल्यानंतर परत त्या ठिकाणी येतात, म्हणजे ते एक आंदोलन पूर्ण करतात. जसे घड्याळाचा मिनिट काटा बरोबर 60 मिनिटात एक फेरी पूर्ण करतो. तुम्ही घड्याळाचं बघितलं असेल की 60 मिनिटामध्ये तो बरोबर एक फेरी पूर्ण करतो. तर मेरी गो राऊंडसुद्धा ठराविक वेळेतच आपली एक फेरी पूर्ण करते. वस्तूंमधील या गतीला नियतकालिक गती असे म्हणतात. यालाच नियतकालिक गती असे म्हणतात. ओके.
इथे इम्पॉर्टंट पॉईंट आहेत. वर्तुळाकार मार्गाने असणाऱ्या गतीला वर्तुळाकार गती असे म्हणतात. आपण बघितलंच आहे. ज्या गतीमध्ये गतिमान वस्तू ठराविक वेळेनंतर एका विशिष्ट बिंदूतून पुन्हा पुन्हा जाते त्या गतीला नियतकालिक गती असे म्हणतात. घड्याळाचं रोटेशन, त्याच्यानंतर मेरी गो राऊंडचं रोटेशन, त्याच्यानंतर पाळणा, ही एक्झाम्पल नियतकालिक गतीमध्ये येतो. आता वरच्या चित्रांमधून काय दिसतंय? एक मुलगी फुलपाखरू पकडताना दिसते, दुसरा मुलगा जो आहे बॉलवरती फेकताना दिसतोय. आता सांगा बाबा, मुलगा विचारतोय प्रश्न की काय चाललंय नक्की? बागेतील फुलपाखराच्या मागे धावताना तुम्ही एका निश्चित मार्गावरून किंवा एका दिशेने धावता. मुलांना तुम्ही धावता का रे? एकाच दिशेने धावता का? नाही ना. आता फुलपाखरू एका झाडावरून दुसऱ्या झाडावर जाते, एका फुलावरून दुसऱ्या फुलावर बसते. ते पकडताना कधी एक डायरेक्शन असते का? नसते ना, नक्कीच नाही. फुलपाखरू सतत एका फुलावरून दुसऱ्या फुलावर जाते, त्याच्या गतीला कोणतीही निश्चित दिशा नसते. अशा गतीला यादृच्छिक गती असं म्हणतात. यादृच्छिक म्हणजे रँडम, म्हणजे कसं पण पद्धतीने. फुटबॉलाच्या खेळातील खेळाडूंची गतीसुद्धा याच प्रकारची असते. रांगणारे बाळ, भटकी जनावरे या सर्वांची गतीही यादृच्छिक असते. या गतीची दिशा व चाल सतत बदलत असते, त्या गतीला यादृच्छिक गती असे म्हणतात. एक प्रकार लक्षात ठेवा की रँडम म्हणजे कुठे पण त्याची दिशा फिक्स नाही, त्याची चाल फिक्स नाही, त्यालाच यादृच्छिक गती असे म्हणतात. आता चाल. एक बस सोलापूर ते पुणे असे सुमारे 200 किलोमीटर अंतर 5 तासात पार करते, तर बस एका तासात किती अंतर पार करते? आता एक बस ही समजा सोलापूरपासून सुरू झाली, सोलापूर ते पुणे अंतर आहे 200 किलोमीटर, तर ते 5 तास लागतात. हे उदाहरण सोडवताना पार केलेलं अंतर आणि ते अंतर पार करण्यास लागणारा वेळ यांचे गुणोत्तर काढतो. या गुणोत्तरावरून आपल्याला बसने एकक कालावधीत पार केलेले अंतर मिळते. आता एकक कालावधीत वस्तूने पार केलेल्या अंतरास त्या वस्तूची चाल असे म्हणतात. म्हणजे आता सोलापूर ते पुणे ते जे चाल आहे, म्हणजे ते जे डिस्टन्स आहे, पार केलेले अंतर, ते पार करण्यासाठी लागणारा वेळ म्हणजे 5 तास, त्यालाच काय म्हणतात? चाल म्हणतात, बरोबर. आता एक्झाम्पल आहे, इथे पार केलेलं अंतर किती आहे? पार केलेलं अंतर आहे 200, बरोबर की नाही? इथं 200, हे पार केलेलं अंतर 200 आणि अंतर पार करण्यास लागणारा वेळ आहे 5 तास, बरोबर. याच्यावरून आपल्याला चाल काढता येते, बरोबर की नाही? एखादी वस्तू गतिमान असताना तिला एकाच प्रकारची गती असेल असे नाही. मित्रांनो, तुम्हाला हे सगळं आजचं समजलं असेल, बरोबर की नाही? तर आता बघूया आपण काय शिकलो याच्यामधून? गतिमान वस्तू सतत जागा बदलत असतात. रेषीय, रेषीय एकसमान, रेषीय असमान, आंदोलित, वर्तुळाकार, नियतकालिक आणि यादृच्छिक हे गतीचे विविध प्रकार आहेत. रेषीय तुम्हाला सांगितलं, रेषीय म्हणजे एक समान एका लाईनमध्ये, जसं ट्रेन, गाडी असेल. रेषीय एक समानचे तुम्हाला सैनिकांचं उदाहरण दिलं. रेषीय असमानाचं तुम्हाला घसरगुंडीवर सरकणाऱ्या मुलीचं उदाहरण दिलं. आंदोलित आपला झोका घेतो, ते झोक्याचं जे उदाहरण आहे ते आंदोलितमध्ये येतं, किंवा घड्याळाचं रोटेशन जे आहे ते आंदोलितमध्ये येतं. वर्तुळाकारमध्ये आपल्याला सांगता येईल घड्याळाचं जे रोटेशन आहे किंवा ते मेरीगो राऊंड आहेत किंवा आकाशातील पाळणा आहे ते वर्तुळाकारमध्ये येतं. नियतकालिकमध्ये काय येतं? एका पर्टिक्युलर टाईममध्ये, एका पर्टिक्युलर वेळेमध्ये जे घड्याळ रोटेशन करून ते एका 60 मिनिटात, ते जे उदाहरण आहे ते नियतकालिकच आहे. आणि यादृच्छिकमध्ये फुलपाखरूचं लक्षात ठेवा, मुलगी फुलपाखरू पकडताना दिसते. तिसरा जो पॉईंट आहे तो एकक कालावधीत वस्तूने पार केलेल्या अंतरास त्या वस्तूची चाल असं म्हणतात. म्हणजे सोलापूर ते जे पुणेचं डिस्टन्स आहे ते पार केलेलं अंतर आणि त्याच्यासाठी लागणारा वेळ म्हणजे चाल. एका विशिष्ट अंतर पार करण्यास किती वेळ लागेल हे त्या वस्तूच्या चालीवर अवलंबून असते. मित्रांनो, आजचा पाठ हा संपलेला आहे. तुम्हाला आजचा पाठ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि मी कशा पद्धतीने व्हिडिओ घेते ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. काही अडचण असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.